अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्यात तत्कालीन अर्थमंत्री सामील असल्याने अजित पवारही अडकू शकतात, असं खळबळजनक वक्तव्य समाजकल्याण राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी केलं आहे.
अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्यात तत्कालीन अर्थमंत्री सामील असल्याने अजित पवारही अडकू शकतात, असं खळबळजनक वक्तव्य समाजकल्याण राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी केलं आहे. ते अकलूजमध्ये पत्रकारांशी बोलत होते. अण्णाभाऊ साठे महामंडळात कोट्यावधीचा भ्रष्टाचार केल्याच्या आरोपाखाली माजी राष्ट्रवादी आमदार रमेश कदम यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घोटाळ्यात रमेश कदम यांच्यासह तत्कालीन अर्थमंत्र्यांचाही समावेश असल्याचं सांगत अजित पवारांविरोधात सीआयडीने पुरावे गोळा केल्याचा दावा दिलीप कांबळे यांनी केला आहे. मात्र गुप्ततेमुळे ते उघड करू शकत नसल्याचं कांबळे म्हणाले. महामंडळाच्या पैशातून राष्ट्रवादीचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्षांना इनोव्हा, ऑडी, स्कॉर्पिओ, बीएमडब्ल्यू गाड्या वाटल्या, त्यामुळे हा घोटाळा तीनशे पंच्याऐंशी कोटीच्या पुढे गेला आहे, असंही दिलीप कांबळे यावेळी म्हणाले. फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.